नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
पट्टणकोडोलीमध्ये सुरू असलेल्या श्री विठ्ठल बिरदेव यात्रेनिमित्त महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या एका इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक करून त्याच्याकडून तब्बल एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरवर्षीप्रमाणे या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटकातून हजारो भाविक दर्शनासाठी येत. यात्रेच्या गर्दीत चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना विशेष पथक तयार करून साध्या वेशातील पोलिसांकडून गस्त घालण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील यात्रेच्या परिसरात पथक गस्त घालत असताना श्री मरगुबाई देवालयाजवळ सुनील शशीराव शिंदे, वय वर्ष बत्तीस, राहणार इंदिरानगर, पाथरी, जिल्हा परभणी हा इसम संशयास्पदरित्या फिरताना आढळला. त्याची अधिक चौकशी करून अंगझडती घेतली असता त्याच्याकडून सोन्याची दोन मणिमंगळसूत्रे आढळून आली. याबाबत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली व त्याच्या विरोधात परभणी व बीड जिल्ह्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे उघड आले. त्याच्यावर हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यावेळी यात्रेत संशयास्पदरित्या वावरत असलेल्या आठ पुरुष व सहा महिलांवर भारतीय सुरक्षा कायदा कलम अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, सतीश जंगम, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, राजू कांबळे, सतीश सूर्यवंशी, सागर चौगले यांच्या पथकाने केली आहे.